गावला पाणी मिळतं, शिरसगावला मिळतं आणि नाही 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 दोन मिनिटं थांबा तरी.
हा बोला, बोलू दे, बोलू दे. हा
बाबोटीच्या चाऱ्या फुटल्या की लगेच वरून आटी. चुकीचं आहे काय काय म्हणजे वा सगळं असं का बाबोटी असा अन्याय का? हा मध्ये झाला नाही पाहिजे.
आज हा
हा बोल ना.
तसं जर आज ही गाव भेट होती आणि औचित्य हेच होतं की प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्वसामान्यांना भेटावं. तर माझी चार तारखेला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हा आपण दौरा आखला होता. या निमित्ताने मतदारांना भेटता येईल, मतदारांपर्यंत पोहोचता येईल. कारण सर्वसामान्य ग्रामस्थांची, मतदारांची अपेक्षा असते की उमेदवार आपल्या गावी आला पाहिजे, गावात आला पाहिजे. म्हणून आम्ही हा दौरा आयोजित केला. आणि फिरत असताना तसं सकाळी आठ पासून दौरा सुरू झालाय. तुमच्याकडे किती वेळ? चार चारची वेळ होती, पावणे सहा झाले. यायला जरा उशीर झाला, त्याबद्दल खरं तर दिलगिरी व्यक्त करतो. म्हणजे ते पण जरा थोडंसं संजू मामाने यांनी शिरसगावला कमी वेळ थांबवलं म्हणून खरं झालं. म्हणजे गेलो जसं तुम्ही एक जण बोलले आणि माईक ताब्यात दिला लगेच, त्यामुळे हे शक्य झालं. नाहीतर जवळजवळ तिथंच आम्हाला अजून अर्धा पाऊण तास वाढला असता. पण हा सगळा दौरा चालू असताना इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला प्रत्येक गावामध्ये मिळतोय. नक्कीच हा सगळा उत्स्फूर्त प्रतिसाद आदरणीय बबनदादांची पुण्याई आणि सगळ्यात महत्वाचं होत असणारी कामं याच अनुषंगाने नक्कीच लोक उत्स्फूर्त आहेत. तसं पाहिलं तर विरोधकांना विकास कामं दिसत नाही हे दुर्दैव आहे, पण त्याच्यावर जास्त बोलण्यापेक्षा आपण आपल्या माध्यमातून कशी कामं करता येईल यासाठी थोडंसं आपण पाठपुरावा करतोय, प्रयत्न करतोय. मधल्या काळामध्ये करोनाच्या काळात आदरणीय दादांना काही फिरायला मर्यादा येत होत्या, त्यामुळे त्यांना फिरायला मर्यादा असल्यामुळे एक प्रतिनिधी म्हणून, एक आमदाराचा प्रतिनिधी म्हणून मला अनेक ठिकाणी जाण्याचा योग आला. जात असताना अनेक कामं कशा पद्धतीने मार्गी लावता येते किंवा एक आमदार काय काय काम करू शकतो याचा अनुभव आला. आणि नुसताच अनुभव आला नाही तर एक आमदाराचा प्रतिनिधी म्हणून मी अनेक कामं त्या ठिकाणी मतदारसंघासाठी आणण्यामध्ये यशस्वी राहिलो, आणण्याचा प्रयत्न केला. हे ज्या ज्या वेळेस मुंबईला गेलो त्या त्यावेळेस नक्कीच काही ना तरी काही घेऊन येता आलं. मला सांगायला खरंच अभिमान वाटतो की आपला श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ हा निधी आणण्यामध्ये जिल्ह्यातच नाही तर राज्यात एक नंबरचा मतदारसंघ आपला राहिलेला आहे. त्यामुळं इतका आपण निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा सगळा होत असताना जसं विकास काम आहे तसं आता मगाशी पाण्याचा प्रश्न मांडला गेला होता किंवा एकशे बत्तीसची अडचण आहे. पाण्याचा प्रश्न हा फक्त बाबोडीच नाही तर संपूर्ण, बोलतो मी आता, हा बाबुर्डीच नाही तर संपूर्ण श्रीगोंदा तालुक्यामध्ये हा होत असतो.
नाही नाही दादा, एकशे
त्याचं उत्तम ज्या ज्या वेळेस नियोजन होतं त्या त्यावेळेस पाण्याचा प्रश्न भेडसावत नाही, पण नियोजन जर पुढे मागे झालं तर हा खूप मोठा फटका बसतो. पण नियोजनाबरोबर काही गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये सुधारणा होणं खूप गरजेचं होतं. आता मूळ जो आपला मेन कॅनल आहे, हा कॅनलची दुरुस्ती गरजेची होती, खूप तो जुना झालेला आहे, त्यामध्ये गाळ होता, त्यामुळे खोलीकरण, दुरुस्तीकरण किंवा अस्तारीकरण त्या कॅनलचं गरजेचं होतं. त्यामुळे मागच्या एक दीड वर्षापासून आपण पाठपुरावा करून आता त्याची आम्ही जास्त जाहिरात केली नाही, पण कुकडीचा मेन कॅनल आणि एकशे बत्तीस, कारण हा सगळ्यात महत्वाचे, म्हणजे जरी हा मेन कॅनल नसला तरी सुद्धा एकशे बत्तीस ही मेन, त्याला काय म्हणतात आर्टरी ज्याला म्हणतो, ती मेन लाईन आहे ज्याच्यावरती अनेक गावं, म्हणजे श्रीगोंदा शहरापासून बाबुर्डी, पूर्वी तर वांगदरीपर्यंत जात होता, आता वांगदरी कमी झालेला आहे, चौदा गाव आहेत, म्हणजे आधी वांगदरीच्या एंड म्हणजे पर नदीपर्यंत कुकडीचा कॅनल जात होता, तो आता बाबुर्डी वगैरे बाबुर्डीच्या शिवारापर्यंतच राहतो किंवा थोडाफार तुमच्याकडेपर्यंत पण आता जवळजवळ तो जीर्णच झालेला आहे, त्याचे सब जे आहेत ते. तर ह्या सगळ्याचं अस्तारीकरणाचं काम आपण दादांच्या माध्यमातून प्रपोज केलं होतं. अस्तारीकरण झालं तर कमी दिवसामध्ये आपल्याला श्रीगोंद्याला पाणी मिळायला सुरू होईल, कारण हा कॅनल आता कमी दाबाने चालतोय. त्यामुळे हा पूर्ण क्षमतेने चालण्याच्या दृष्टिकोनातनं आपण जे जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उप-, उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि त्यांनी ह्या कामाला मंजुरी दिली. नुसतीच मंजुरी दिली नाही तर निवडणुकीच्या आधी ह्या कामाचं टेंडर सुद्धा फ्लॅश झालेलं आहे. निवडणूक संपल्यानंतर टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल, वर्क ऑर्डर होतील आणि पुढच्या वर्ष सहा महिन्यामध्ये मेन कॅनल आणि एकशे बत्तीसचं अस्तारीकरण पूर्ण होईल. ज्यावेळेस अस्तारीकरण पूर्ण होईल त्यावेळेस तुमचा हा जो प्रश्न आहे की आमच्यापर्यंत येताना पाणी आटतं, स्वाभाविक आहे. पाणी आटण्याचं कारण असं तर मग बघा, आपण एखादं दारं धरायला गेलं किंवा बारं धरायला गेलं आपण शेतामध्ये की ज्यावेळेस सुरुवातीला पाणी चालू होतं की लगेच येतं का खाली, मुरत मुरत येतं. पण हेच जर पाणी एकदा खाली आल्यानंतर किती घाई गडबडीत खाली येतं. अस्तारीकरण म्हणजे कॉन्क्रिटीकरण संपूर्ण कॅनलचं होणार, जे काही लिकेजेस होतात, सिपेजेस होतात हे सगळे थांबणार. त्यामुळे येणारं पाणी जे मुरतंय, लॉस होतोय, हा सगळा कमी होऊन थेट खाली येणार. त्यामुळे बराचसा प्रश्न तिथे मार्गी लागणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ह्या अडचणी येऊ नयेत, त्यामुळे आम्ही आत्तापासूनच पावलं उचलायला सुरू केले. फक्त फरक एवढाच आहे की याची आम्ही जाहिरात करत नाही, कारण जाहिरात केली, पेपरबाजी केली की लगेच विरोधक त्याच्या मागे लागले. काम करणं लय अवघड असतं, पण बोटं घालणं लय सोपं असतं. आणि दुर्दैवाने आपल्या इकडे बोटं घालणाऱ्यांची संख्या लय मोठी आहे. आता एवढं चांगलं सगळं चालू होतं, कसं बसं वादही मिटवले होते रस्त्याचे, पण थोडं कुठतरी काम सुरू होणार म्हणलं की परत त्यामध्ये अडचणी तयार होत असतात. त्यामुळे माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की आपण ह्या सगळ्यातनं मार्ग काढतोय, तुम्ही निश्चिंत राहा. दादांवरती ज्यावेळेस विश्वास ठेवलाय आपण, नक्कीच पाण्याचं नियोजन जर आपण अनुभव घेतला असेल, मी काही जास्त सांगायची गरज नाही, आज वडीलधारी मंडळी आहे, तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेतला असेल की मागच्या वेळेस ज्या ज्या वेळेस दादा आमदार म्हणून काम करत होते त्या त्यावेळेस पाण्याचं नियोजन हे उत्तम झालेलं आहे. दोन पंचवार्षिक आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत की काय अवस्था पाण्याच्या नियोजनात झाली होती. श्रीगोंदा हा तसं पाहिलं तर भौगोलिकदृष्ट्या हा जिरायत तालुका आहे. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये पाऊस खूप कमी होतो. आपण हा पर्जन्य छायेखालचा प्रदेश आहे, म्हणजे आपण रेन शॅडो बेल्ट म्हणतो. तुम्ही बघा सुरुवातीचा वाळ वाळव्याचा पाऊस म्हणा किंवा तुमचा सुरुवातीचा पाऊस हा कमी होत असतो, पण नंतरचा जो परतीचा पाऊस आहे हा परतीचा पाऊस श्रीगोंद्याला उत्तम होत असतो. त्यामुळे आपली पिकं ही ऐन सगळीकडे ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो त्यावेळेस आपल्याकडे पाऊस हा कमी झाल्यामुळे आपल्याला पाण्याची गरज पडते. त्यामुळे ज्या ज्या वेळेस पाण्याचं नियोजन उत्तम असतं त्या त्यावेळेस श्रीगोंदा तालुका हा बागायत तालुका असतो. तुमच्या गावाची रस्त्याची अडचण होती ती दूर केली, पाण्याची अडचण तुम्ही सांगायच्या आधीच आम्ही दूर करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली आहेत. आणि बऱ्यापैकी आता मेन लाईनचंही काम चालू आहे आपलं तेहतीस केवीचं. ते मेन लाईनचं काम झाल्यानंतर बाबुर्डीचे तिन्ही मूळ प्रश्न आहेत ते मार्गी लागतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर मी पहिल्यांदा निवडणुकीला
वीस वीस कोटीचं टेंडर आहे ते एकशे बत्तीस.
एकशे बत्तीस वीस कोटीचं टेंडर हे मामा मला दाखवतात, मला दाखवण्यापेक्षा तुम्ही गावकऱ्यांना दाखवा. किती तारखेचं सांगा ते,
ते आचारसंहिता लागल्यावर ते लागू झालं आणि आता टेंडर प्रक्रिया आचारसंहिता
तेच तर किती तारखेचं आहे, त्याच्यात तारीख पण असेल. ही सगळी प्रक्रिया म्हणजे आम्ही खूप बारीक लक्ष ठेवून आहोत. काहीतरी चौदा पंधरा का हा चौदा तारखेचं ते टेंडर आहे.
हा चौदा चौदा तारीख.
चौदा तारखेला टेंडरही फ्लॅश झालं, पण आचारसंहिता लागल्यामुळे त्याची वर्कआउट होणार नाहीये. ज्या दिवशी आचारसंहिता संपेल त्यावेळेस टेंडर ओपन होईल, त्याच्यानंतर एक आठ पंधरा दिवसामध्ये त्याची वर्क ऑर्डर होईल आणि काम सुद्धा सुरू होईल. आणि जर नशिबाने साथ दिली तर ह्या उन्हाळ्यामध्येच बरंचसं कॅनलचं काम पूर्ण होईल. म्हणजे आपल्याला भविष्यामध्ये ह्या परत परत अडचणी भेडसावणार नाही. मी आज खरंच आलो तुमच्याकडे काहीतरी मागायला. जेवढ्या हक्काने आम्ही रस्ते दिले, जेवढ्या हक्काने आम्ही कामं करतोय, त्याच अधिकार वाणीतनं त्याच हक्काने आशीर्वाद मागायला आलो. शेवटी आता कसं करायचं तर तुम्ही सगळ्यांनी ठरवायचंय. शेवटी बाबुर्डेकरांना माझी एक विनंती आहे, ही काय कोणती ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, हे तुमचं माझं या गावाचं, या परिसराचं, या तालुक्याचं, या पंचकृषीचं, या मतदारसंघाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. उद्या कोणत्या नेतृत्वाला आपण संधी द्यायची, कोणत्या नेतृत्वाच्या हातामध्ये आपला मतदारसंघ द्यायचा आहे, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. तेव्हा माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे आणि मी ज्या या रिंगणामध्ये उतरलेलो आहे, माझ्याबरोबर सोळा उमेदवार आहेत आणि माझं नाव हे दुसऱ्या क्रमांकावरती आहे आणि मतपत्रिकेवरती किंवा बॅलेट मशीनवरती माझं नाव हे पाचपुते विक्रम बबनराव असं लिहिलेलं आहे. माझं चिन्ह कमळ आहे. मी आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की उद्याच्या वीस तारखेला आपण बाहेर पडून कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्या परिसरातनं हे कामाची पावती म्हणा किंवा आशीर्वाद म्हणा, जे काही तुम्हाला योग्य वाटतंय तसं आशीर्वादाच्या रूपाने मला मताच्या रूपामध्ये माझ्यावरती एकदा विश्वास टाका. हा विक्रम पाचपुते तुमच्या सर्वांच्या साक्षीने शब्द देतो की जो काही विश्वास आपण सर्वजण माझ्यावर टाकाल त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊन देणार नाही, ही खात्री तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि मला जर काम करण्याची संधी मिळाली, म्हणजे तुम्ही तर पाण्याचा प्रश्न आज मांडताय, त्याची कारवाई आम्ही गेल्या दीड वर्षापासून करतोय, त्यामुळे पुढच्या काय अडचणी होऊ शकतात या अभिप्रेत करून काम करणारे आम्ही आहोत. त्यामुळे एक दृष्टिकोनातून आम्ही काम करतोय. नक्कीच आपण मला काम करण्याची संधी द्याल. पक्षाने एवढी मोठी आज उमेदवारी जाहीर करून मला संधी दिलेली, या संधीवरती आपण सर्वांनी जर शिक्कामोर्तब केला, जर मला ही संधी मिळाली तर मी खात्रीशीर सांगतो मिळालेल्या संधीचं हा विक्रम पाचपुते सोनं केल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही तुम्हाला देतो आणि थांबतो.